नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बिग बॉसच्या घरातून काल वैभव चव्हाणची एक्झिट झाली आहे आणि आता वैभव आपल्यासोबत आहे. वैभव, महिना दीड महिना बिग बॉसच्या घरात होतास, कसा होता अनुभव आणि कसा आहेस?
Thank you so much. मी छान आहे आणि अनुभव म्हणजे खतरनाक होता एकदम. म्हणजे मला असं वाटत होतं की ठीक आहे, आतमध्ये जाऊन समजेल खूप साऱ्या गोष्टी, पण माणसं पण खतरनाक आहेत आतमध्ये आणि ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या काही गोष्टी समजल्या मला, जितका समजून घ्यायचा प्रयत्न केला मी, पण हां, ज्या समजल्या नाहीत म्हणूनच तर मी बाहेर आहे ॲक्च्युली. जर समजलं असतं तर मी कदाचित जिंकलोही असतो.
आणि एक बिग बॉस सुरू झाल्यापासून ना एका सदस्याची सातत्यानं चर्चा होते, ती म्हणजे सूरज चव्हाण. कारण इतका मोठा त्याचा फॅन ग्रुप झालेला आहे, तर तो नेमका कसा आहे स्वभावाने घरामध्ये, कारण तू राहिलायस त्याच्यासोबत.
हो. सूरजचं झालं आहे असं की सूरजला मी बाहेर पण भेटलेलो आहे, अगोदर पण भेटलेलो आहे, त्याच्या मूव्हीजच्या प्रमोशनला पण मी गेलेलो आहे. त्याची आणि माझी मैत्री आधीपासून आहे. तर ते लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की आम्ही गावाशेजारी गाव आहे आमचं. हो, आम्ही म्हणजे बारामतीचेच आहे दोघं पण आम्ही. आणि जे माझं शेती आहे, ती जे गाव आहे माझं, तर त्या शेजारचंच गाव त्याचं आहे. सो आणि आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिली मिठी मी सूरजलाच मारली. मला माहिती आहे की बाबा, आणि सूरज म्हणजे माझ्या हक्काचा माणूस आहे. मी भांडणं किंवा जे काही झालं ते लोकांनी एक वेगळ्या पद्धतीने घेतलं, मे बी घेतलं असेल, पण ते घरचा माणूस कसा असतो, भांडणं झाले तरी बाबा 5 मिनिटांनी आपण लगेच मिठी मारतो, तसं आमचं बॉन्डिंग होतं. त्याच्याबद्दल माझ्या मनात काही वाईट नाही आहे आणि त्याच्या मनातही माझ्याबद्दल काही वाईट नाही आहे. जेवढा तो साधा आहे ना, तेवढा तो तसा बाहेर पण साधा आहे, आतमध्ये पण तेवढाच साधा मुलगा आहे तो. त्याला जे सपोर्ट करणारे लोकं आहेत, तर ते ॲक्च्युअलमध्ये मला वाटतं ते खूप प्युअर सपोर्टर्स आहेत. मी पण प्रयत्न केला त्यासोबत उभा राहायचा, पण काही ग्रुपिझम वगैरे झाल्यामुळे काही गोष्टी त्या घडत नव्हत्या तशा. पण
पण मग कुठेतरी अरबाजऐवजी जर सूरजशी मैत्री केली असती तर चांगलं झालं असतं असं वाटतं का?
हां, सूरजसोबत मैत्री करावी असं नव्हतं. माझी मैत्री ऑलरेडी होती त्यासोबत. म्हणजे जिथं काही गोष्टी इमोशनली घडत होत्या किंवा जिथे असं वाटत होतं की अरे ह्याला काही गोष्टी कळत नाही आहेत, तर मी त्यासोबत असायचो. पण ते दिसतंय नाही दिसतंय मला माहीत नाही की बाहेर दिसतंय नाही दिसतंय. आम्ही टी शर्ट्स एक्सचेंज करायचो एकमेकांचे. मी त्याला म्हणजे नाही का लहान भावासारखंच ट्रीट केलं मी त्याला. हां, आमचे भांडणं झाले, पण ते भांडणं असे पर्सनल नव्हते कुठल्याही गोष्टीच्या. आता ते दुसऱ्या का काहीतरी टास्कमध्ये ते पाय ओढाओढी झाली. आता माझ्या पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे मला माहिती आहे की माझा पाय किती इम्पॉर्टंट आहे. तर ते त्याला मी म्हटलं होतं की पाय ओढू नको किंवा आता तिथे सूरज नसतं, दुसरं कोणी जरी असतं ना, तरी माझं रिॲक्शन हीच आली असती, कारण की मला पायाचं काळजी घ्यायची आहे, दुसरं कोणी येणार नाही माझ्या पायाची काळजी घ्यायला. सो माझ्या पायाचे एक तर 5 ऑपरेशन झालेत. मला माहिती आहे मी कसे टास्क करत होतो किंवा काय करत होतो, किती ताकद लावायची, मला माहिती आहे की बाबा कुठं थांबायचं आहे आपल्याला, किंवा कारण की अभिजितचं बघतोय आपण, त्याचा पाय ट्विस्ट झाला आणि तो टास्कमध्ये जास्त करून संचालन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतोय, तर तो एक प्रॉब्लेमॅटिक होतं, कारण त्यामुळे मला सूरजवरती जरा थोडंसं वादावाद झाली, पण मी लगेच क्लिअर केलं. कारण आणि येताना पण आत्ता मी त्याला लास्टला ज्यावेळेस मिठी मारली त्याला हेच म्हटलं मी की ट्रॉफी बारामतीत आली पाहिजे, कारण माझा सपोर्ट त्याला पहिल्यापासून आहे, बाहेर आल्यावरती पण राहणार आणि नक्कीच फुल ऑन सपोर्ट असणार त्याला, कारण की तो आहे यार घरातला माणूस <laughs> असल्यासारखं आहे. गावाचे असेच असतात ना, एका गावात जरी असले, भांडणं जरी असले, पण तो गावाचा आहे माझ्या आणि तो आपला एक फॅमिली टाईप रिलेशन असतं ना, तसंच आहे त्यासोबत. असं काय त्याच्या मनात पण बाहेर आल्यावरती तुम्ही विचारू शकता, तो कधीच असं म्हणणार नाही की हे त्याचं माझी वादावाद होती. मी घरात जवळपास सगळ्यांबरोबर चांगलं राहायचा प्रयत्न केला. मला माहीत नाही आता सगळ्यांचं कसं गेम आहे किंवा काय आहे, पण मी प्युअर राहायचा प्रयत्न करत होतो आणि ते मलाच कुठेतरी भारी पडलं असं मला वाटतंय. पण सूरजला नक्कीच फुल ऑन सपोर्ट आहे माझ्याकडून आणि मला असं वाटतं की जर तो ट्रॉफी जिंकत असेल ना, तर मी त्याला घ्यायला जाईन.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.